तुम्ही बनवलंय का हे स्वतः वैयक्तिक?
हो.
बर, मग माहिती देता का आम्हाला जरा?
हो, या, या.
या की या, रिव्हर्स न जात का भारीच काम आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. हे यंत्र तुम्ही बनवलेलं आहे?
हो हो.
जरा 2 मिनिटात माहिती द्या की आम्हाला कशा पद्धतीने काय?
एक शेतकऱ्यांना आता आंतरमशागतीसाठी अतिशय अडचणी येऊ लागल्यात, कारण मजुरांची कमतरता, दुष्काळी भाग म्हणजे ओला असेल कोरडा असेल यामुळं चाऱ्याची कमतरता, या सगळ्याच गोष्टीमुळं बळीराजा आंतरमशागत करण्यासाठी बैलजोडी पाळायला आजकाल सक्षम राहिला नाही. त्यामुळं बैलजोडीला पर्याय काय करायचा, तर शेतकऱ्याकडे उपलब्ध असलेल्या कुठल्याही जुन्या मोटरसायकलला आपण रिव्हर्स गिअर सिस्टीमसह ही सगळी यंत्रणा शेतकऱ्यांसाठी देतोय. आंतरमशागत म्हणजे हलकी कामं, 3 इंच खोलीवर करायची कामं जास्तीत जास्त, आणि फवारणीसुद्धा अतिशय हलकं काम आहे. पेरणी, पाळी, कोळपणी, फवारणी आणि ट्रॉली ही सगळीच अवजारं या मोटरसायकलवर शेतकरी चालवू शकतो. ह्याच्यामध्ये 1 लिटरमध्ये 1 एकरची पेरणी, पाळी आणि कोळपणी होते आणि फवारणीसाठी फक्त अर्धा लिटर पेट्रोल हे खातं घेतं आणि वजनानं हलका असल्यामुळे जमिनीचा तुडवा सुद्धा होत नाही. अजून एक फायदा ह्याचा, 3 चाकी असल्यामुळे बैलजोडी एवढ्याच जागेत ओढतंय, 2 बैलाचं काम एकटंच करतंय, म्हणून नंदीराज हे नाव त्याला दिलेलं आहे.
ते नंदीराज आंतरमशागत यंत्र हा मोबाईल नंबर आहे.
धन्यवाद.
वैयक्तिक तुम्ही तयार केलेला आहे ना?
हो हो.
ओके, लोकांनी कॉल केला तर चालेल ना तुम्हाला?
चालतंय चालतंय.
चालतंय. तर अतिशय कमी जागेमध्ये चालणारी यंत्र आहे, लोकांचा खर्च वाचणार आहे आणि अतिशय छान पद्धतीचं सरांनी जुगाड स्प्लेंडरवरती बनवलेलं आहे.
1,17,000मध्ये पेरणी, पाळी, कोळपणी, फवारणी, ट्रॉली.
तर तुम्हाला देखील याच्याबद्दल जास्त माहिती घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करून याची माहिती घेऊ शकता तुम्ही.
नाही नाही, गाडी शेतकऱ्यांनी.
शेतकरी मित्रांनो, कसं वाटलं हे जुगाड? तुम्हाला देखील हे जुगाड हवं असेल तर या दिलेल्या नंबरवरती या काकांना कॉल करून हे जुगाड तुम्ही घेऊ शकता. आणि आपल्या जर इतर शेतकऱ्यांना याची माहिती हवी असेल तर हा आपला व्हिडिओ जास्तीत जास्त करून शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे Sandip Karande कृषी मित्र समूह हा यूट्यूब चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.